माझ्या छोट्या आणि थोड्या खोडकर मुलांनो, आज आपण जी कथा ऐकणार आहोत त्या कथेचं नाव आहे चिमुकली प्रिया आणि तिचं स्वप्न. आणि संदेश आहे धैर्य, मेहनत आणि आत्मविश्वासाचं महत्त्व. चला तर मग सुरुवात करूया. एका गावात प्रिया नावाची लहान मुलगी राहत होती. प्रिया फारच उत्साही होती आणि तिचं एक मोठं स्वप्न होतं. ती खूप वेगवान धावपटू बनायची इच्छा बाळगत होती. शाळेतील खेळांमध्ये तिला भाग घ्यायला खूप आवडत असे, पण ती कधीच जिंकत नसे. यामुळे ती थोडीशी नाराज होती. पण तिच्या चेहऱ्यावरचं हसू कधीच हरवत नसे. एकदा शाळेत मोठी धावण्याची स्पर्धा जाहीर झाली. प्रिया खूप आनंदात होती. तिने ठरवलं की यावेळी ती जिंकणारच. तिने आपल्या आई-वडिलांना सांगितलं, माझं स्वप्न आहे, मी एक दिवस धावण्याच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवणार आहे. आई-वडिलांनी तिला प्रोत्साहित केले, पण याच वेळी तिला मेहनतीचं महत्त्वही समजून सांगितलं. प्रिया नेहमीसारखीच धावत होती, पण यावेळी तिच्या आईने तिला सांगितले, प्रिया, केवळ धावणे पुरेसे नाही, रोज सराव करावा लागेल, शिस्तबद्ध व्हावं लागेल आणि प्रत्येक वेळी स्वतःला अजून थोडं पुढे न्यावं लागेल. प्रिया दररोज सकाळी लवकर उठून धावण्याचा सराव करू लागली. तिचा प्रत्येक दिवस धावणे, व्यायाम आणि योग्य आहार या शिस्तीने जाऊ लागला. सुरुवातीला तिला खूप थकवा येत होता, पाय दुखत होते, पण तिने हार मानली नाही. ती रोज धावत राहिली. तिच्या आईने तिला एक छोटी युक्ती शिकवली, दररोज आपल्या वेळेत थोडासा फरक आणण्याचा प्रयत्न कर. त्यामुळे प्रिया रोज स्वतःचा वेळ थोडा कमी करायची, थोडं अजून वेगवान धावायची. तिचा आत्मविश्वास हळूहळू वाढू लागला. स्पर्धेचा दिवस आला. तिच्यासोबत इतरही स्पर्धक होते. काही तर तिच्यापेक्षा खूप चांगले धावपटू होते. पण प्रियाने ठरवलं होतं की तिने स्वतःवर विश्वास ठेवायचा. स्पर्धा सुरू झाली आणि प्रिया जोरात धावू लागली. तिने तिचा सराव, शिस्त आणि मेहनत आठवली आणि तिला जाणवलं की ती पूर्वीपेक्षा कितीतरी वेगवान झाली आहे. शेवटच्या क्षणी प्रिया सर्वांना मागे टाकत पहिली आली. ती इतकी आनंदात होती की तिच्या चेहऱ्यावर हास्य आणि डोळ्यात आनंद अश्रू आले. तिचं स्वप्न प्रत्यक्षात आलं होतं. स्पर्धेच्या शेवटी तिने आपल्या आईवडिलांना मिठी मारली आणि म्हणाली, आई, मी जिंकले, माझं स्वप्न पूर्ण केलं. आईने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला म्हटले, प्रिया, तुझी मेहनत, शिस्त आणि आत्मविश्वास तुला यशाकडे घेऊन गेला आहे, हेच लक्षात ठेव. आयुष्यात कोणतंही स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत, धैर्य आणि सातत्य आवश्यक असतं.
तर मुलांनो, आपणही प्रियासारखे आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, मेहनत करा आणि एक दिवस नक्की यशस्वी व्हाल. माझ्या मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला अशाच चांगल्या कथा सांगित राहीन. धन्यवाद.